बाळासाहेब मगाशी म्हणाले की प्रेम व्यक्त करायलाच पाहिजे. आजकाल फक्त काय व्हॉट्सॲप, यूट्यूब किंवा तुमचं इंस्टाग्राम याच्यावरतीच प्रेम व्यक्त करायला पाहिजे असं नाही. म्हणून वारंवार मला इथे यावंसं वाटतं आणि म्हणून मी प्राचार्य साहेबांना पुन्हा एकदा म्हणून प्राचार्य साहेबांच्या बाबतीत बोलू इच्छितो की sir, I love you sir. मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या लोकांना आदर्श मानतो त्यांच्या बाबतीमध्ये मी जसं बोलेल तसं तुम्ही सर्वांनी बोलायचं आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की, क्रांती ज्योती महात्मा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब की. रतन टाटा मैं आपके आपके जैसा बनना चाहता हूं. रतन टाटा मैं आपके जैसा बनना चाहता हूं. कर्मवीर पद्मश्री भाऊराव पाटील यांचा जय असो. गोदड महाराज की. आदरणीय स्टेज, मला माहित आहे तुम्हाला सगळ्यांना भूक लागलेली आहे कारण हा लंच टाइम आहे. काय काय बोलायचं कुणाला? खरं तर मन आजचा जो विषय आहे तो या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या सप्ताहानिमित्त हा विषय ठेवलेला आहे. मन, मनाचे स्वास्थ्य आणि स्वविकास, which is called as the health of the mind or the healthy mind and the self development. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा टार्गेट आहे सेल्फ डेव्हलपमेंट. सेल्फ डेव्हलपमेंटसाठी आता राजसाहेबांनी तुम्हाला अनेक उदाहरणं सांगितली. त्यांनी अनेक त्यांच्या अत्यंत सुंदर अशा शैलीमध्ये अनेक कविता, अनेक संगीत गाणे म्हणून तुम्हाला त्यांनी मन स्वस्थ कसं ठेवायचं हे सांगितलं. मी थोडंसं शॉर्टमध्ये बोलून तुम्हाला त्यांच्याच बोलण्याचा एक सारांश तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ते म्हणाले की कोणाला मुली बघायला आवडत नाही, ते म्हणाले कोणाला मुलं बघायला आवडत नाही, प्रेम करायलाच पाहिजे, पण प्रेम असं असायला पाहिजे की तुम्हाला माहीत आहे व्हर्जिन एअरलाईन, कोणाला माहिती हातवरती कराल का व्हर्जिन एअरलाईन? त्या व्हर्जिन एअरलाईनचा मालक कोण होता? Richard Branson. Virgin ही एअरलाईन त्यांनी काढली. त्या व्हर्जिन एअरलाईनची स्थापना करण्याचं कारण काय होतं? तर त्याची एक गर्लफ्रेंड होती.
ती त्याच्यापासून दुसऱ्या बेटावरती राहत होती अमेरिकेतल्या, आणि तिथे जाण्यासाठी त्याला एका दिवसात अत्यंत आतुरतेने त्याला भेटायचं होतं आणि तो एअरपोर्टला गेला आणि एअरपोर्टला त्याने तिकीट बुक केलं, फ्लाईट पकडली, परंतु ती फ्लाईट त्याची डिले झाली. And later on that got cancelled and he really could not meet her on the same day and he was too unhappy. त्याचं प्रेम इतकं होतं, इतकं होतं, इतकं होतं त्याच्या त्या गर्लफ्रेंडवरती की त्यांनी ठरवलं की नाही, मी आयुष्यात काय करेल तर स्वतःची एअरलाईन इस्टॅब्लिश करेल, म्हणजे मला कोणाच्या विमानासाठी माझ्या गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी कोणाचं विमान भाड्याने घ्यायची गरज पडणार नाही. That is the mindset. And he establish airline called Virgin Airline. आणि त्या तीच गर्लफ्रेंड त्याची आता धर्मपत्नी आहे, त्याची ती बायको आहे आणि she is 51% owner in the company. You can go and Google this, you can check it की ती त्याची बायको त्या कंपनीमध्ये 51% स्टेक घेऊन ती काम करते आणि व्हर्जिन एअरलाईन अत्यंत सुंदर पद्धतीने ती एअरलाईन चालते आहे. मला या ठिकाणी एक 10 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, त्यामुळे मी समाप्त करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की मनाचं जर मला जर काही एखादं टार्गेट ठेवायचं आहे, ते मला अचीव करायचं आहे, तर ते अचीव करण्यासाठी माझं शरीर स्वस्थ पाहिजे. शरीर स्वस्थ असण्यासाठी माझं मन स्वस्थ असलं पाहिजे. मन स्वस्थ असण्यासाठी माझं मन स्थिर असलं पाहिजे. आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या कविता तुम्हाला आठवत असतील, मन ओढाय ओढाय पिका उभ्या पिकामधलं ढोर, किती हाकल हाकल पुन्हा येते पिकावर. अशी तुलना मनाची त्यांनी केलेली. पाखराशी सुद्धा त्यांनी तुलना केली मनाची, की ते मन पाखरासारखं आहे, कधी जमिनीवर तर कधी ते आकाशामध्ये असतं. आणि म्हणूनच आपलं मन हे आपल्याला स्थिर करणं गरजेचं आहे. आता सरांनी सांगितलं तुम्हाला, ते स्वतः एवढे मोठे वक्ते असताना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मी त्यांचं यूट्यूब चॅनल बघितलं, मी बरेच व्हिडिओ आपले सर बघितले, अत्यंत मोठा त्यांचा कामाचा व्याप आहे. एवढा असताना ते रोज सकाळी आभार मानतात. आभार मानणं हे अत्यंत महत्वाचं आहे. ब्रह्मांड, युनिव्हर्स, ज्या आईच्या पोटी, ज्या आईने तुम्हाला 9 महिने 9 दिवस तिच्या गर्भामध्ये वागवलं त्या आईचं, ज्या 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 बापामुळे तुम्ही मूल होऊ शकला, ज्या आईमुळे तुम्ही मूल होऊ शकला, त्या पृथ्वीवरती येऊ शकला, त्यांच्यापासून तर ज्यांच्यामुळे तुम्ही आज लहानाचे मोठे झाला, आज तुम्ही देशाचं नागरिकत्व करत आहात, आज काही ना काही शिक्षण घेत आहात, आज तुम्हाला शिकायला मिळतं, या सर्व शिक्षकांचं दररोज तुम्हाला आभार मानायला पाहिजे. ब्रह्मांड म्हणजे काय, युनिव्हर्स म्हणजे काय, तुम्ही ज्यांच्याबरोबर राहता, ज्याचा उपयोग तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये होतो, ज्या शेतकऱ्यांनी कमवलेले खाता, ज्या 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 दुकानदाराने दिलेलं विकलेलं तुम्ही खाता, ज्या शिक्षकाने दिलेलं ज्ञान घेऊन तुम्ही मोठे होता, ज्या सरकारने तुम्हाला रस्ते दिले, ज्या सरकारने तुम्हाला शाळा दिली, फीस दिली, ज्या सरकारने तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून दिला आणि तुम्हाला चांगला नागरिक जगण्यासाठी जी सुविधा उपलब्ध करून दिली, यालाच तुम्ही ब्रह्मांड म्हणता. ज्या परमेश्वराने तुम्हाला पाऊस दिला, ज्या परमेश्वराने तुम्हाला हवा दिली, झाडं दिली, अन्न दिली, ज्याने तुम्हाला तुमचा जीव दिलेला आहे, तो परमेश्वर म्हणजे ब्रह्मांड. रोज सकाळी उठा, मन कितीही विषण्ण असू द्या, कितीही तुम्ही थकलेले असू द्या, कितीही निगेटिव्हिटी तुमच्या मनामध्ये असू द्या, कितीही वेळा तुमच्या आयुष्यामध्ये अपयश आलेलं असू द्या, 10 वेळा तुम्ही UPSC मध्ये फेल झालेला, 10 वेळा तुम्ही व्यवसाय केला आणि तुमचा फेल झाला, 4 व्यवसाय चालू केले, 2 बंद केले, परत 2 बंद केले, परत चौथा उभा केला, अत्यंत विषण्ण असं तुमचं मन असेल तरी सुद्धा तुम्हाला तुमचं मन प्रसन्न ठेवायचं असेल तर फक्त ब्रह्मांडाला सांगा, नाही तू मला जे दिलेलं आहे, जे माझ्याकडे आहे ते प्रचंड आहे, ते अमाप आहे, मी जिवंत आहे. सर मगाशी म्हणाले की मी सकाळी उठून देवाला सांगतो धन्यवाद, thank you, कारण मी आता जिवंत आहे. रात्री मी न्यूज ऐकली, सकाळी पहाटे उठल्यानंतर मी बरेच न्यूज ऐकले की हा गेला, तो गेला, तो गेला, तो गेला, ती गेली, परंतु मी आज जिवंत आहे, मी ब्रिदिंग करू शकतो आहे and I can walk, I can talk and I can do my activities. Thank you God, thank you ब्रह्मांड. असं जेव्हा तुम्ही त्याला म्हणाल तर ब्रह्मांड पण म्हणतं, अरे याला एवढा मी त्रास दिला, एवढे याच्याकडे कमी आहेत, एवढे याच्याकडे शॉर्टफॉल आहे, तरी हा म्हणतो किंवा तरीही म्हणते माझं फार छान चाललंय. ब्रह्मांडला धन्यवाद, thank you देवा, माझं फार छान चाललंय आणि मी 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 माझ्याकडे जे आहे ते भरपूर भरपूर पैसा आहे, भरपूर सोनं आहे, भरपूर नाणे आहे, माझी गाडी आहे ती मला अत्यंत चांगली तू दिलेली आहे, माझं घर आहे ते चांगलं आहे, माझा मित्र, माझी मैत्री, माझा नवरा, माझी बायको, सगळं मुलं, सगळं चांगलं आहे. म्हणा किती मिनिट, 1 मिनिट फक्त उठल्या उठल्या हात जोडून म्हणा, जसा जो काय तुमचा धर्म आहे, हिंदू असाल, ख्रिश्चन असाल, बौद्ध असाल, ईसाई असाल, तुमच्या धर्माला जे योग्य आहे तशा पद्धतीने देवाच्या पुढे, परमेश्वराच्या पुढे, अल्लाच्या पुढे तुम्ही हात जोडा आणि म्हणा की हो, मला तू जे दिलं आहे ते प्रचंड आहे. त्यानंतर तो द्यायला सुरुवात करतो. आता मागायचंय, तुमचं मन बघा, जेव्हा तुमचं मन कटुषित आहे, जेव्हा मन तुमचं विषण आहे, त्याच्यावेळी तुम्हाला सांगायचं की माझ्याकडे भरपूर आहे. आता मागताना पण कसं मागायचं ते बघा. कृपया बोलून मागू नका प्लीज. तुम्ही एखाद्या मुलीवरती प्रेम करता किंवा एखादी मुलगी एखाद्या मुलावरती प्रेम करते, मुलींवरती बऱ्याचशा वेळा विश्वास ठेवू नका, तुम्हाला सांगतो, मुली फार डेंजर असतात. मुलींची माफी मागून सांगतो, मी पण एका मुलीचा बाप आहे, पण मुली फारच डेंजर असतात. मी माझ्या स्वतःच्या मुलीचं उदाहरण सांगतो. She is now doing her course in Film City, that is in WWI.
आपल्या यांचा टाटा युनिव्हर्सिटीचं जे आहे फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये ती फिल्म मेकिंगचा कोर्स करते. सर, माझी मुलगी जन्माला यायच्या अगोदर माझा मुलगा मोठा होता आणि ती मुलगी छोटी होती, म्हणून मला वाटायचं की मुलाला त्याला बहीण नकोय घरामध्ये, त्याला नकोय दुसरं अपत्य, त्याला म्हणजे त्याला नकोच आहे, बाबा आणि आई तिला बघता नकोच आहे. मला वाटायचं नाही नाही हा काही हिला काही सांभाळणार नाही मोठं झाल्यानंतर, हा बदमाश आहे. पण ती मुलगी जशी जशी माझी संस्कृती नाव आहे, मुलाचं नाव माझ्या अभिमानाने संस्कृती, आमची संस्कृती आमचा अभिमान असं आमच्या फॅमिलीची टॅगलाईन आहे. हो, तर ती जशी ती जशी जशी ती जशी जशी मोठी व्हायला लागली तशी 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 ती इतकी बदमाश इतकी बदमाश झाली की काल मी तिला भेटायला मुंबईमध्ये होतो. काल मी परवा तिच्याबरोबर माझं लंच डिनर ठरलं होतं, मी तिला वेळ देऊ शकलो नाही म्हणून दुपारी मुद्दाम त्याच भागामध्ये अंधेरीमध्ये मी मिटिंग लावली आणि तिथं गेलो. तिच्याबरोबर नाश्ता करत असताना तिने मला एक किस्सा सांगितला, बाबा पहिल्यांदा हॉस्टेलमध्ये सेक्युरिटीने काहीतरी चूक केली म्हणून मी त्याला रागवले आणि मला इतका आनंद झाला म्हणे की पहिल्यांदा दादू सोडून मला कोणाला तरी रागवायची संधी मिळाली. हे काय, इतक्या मुली बदमाश असतात, मुली मुली मुली. आणि म्हणूनच आता तर 50% रिझर्वेशन वगैरे आहे. मी मुलींच्या याच्यावरती याच्यासाठी येत होतं की तुम्हाला असं सांगितलं जात होतं, मगाशी सर म्हणाले की ठीक आहे, मला कोणाला वाटतं की मुली बघायला नाही पाहिजे, कोणाला वाटतं की मुलं बघायला नाही पाहिजे, ठीक आहे बघायला पाहिजे, परंतु त्या तुमचा जो तो बघण्याचा दृष्टिकोन आहे. मी या कर्जत तालुक्यामध्ये जेव्हा या खेडेगावामध्ये जेव्हा शिकवत होतो तेव्हा मला पण वाटायचं माझं कुठल्या तरी एखाद्या मुलीवरती प्रेम असं असं, आणि ते खरंच होतं. मी नंतर प्रायव्हेटमध्ये भेटा, मी नंतर तुम्हाला सांगेल कोणावरती होतं वगैरे. ते कशासाठी असायला पाहिजे, ते कशासाठी असायला पाहिजे खरं सांगतो तुम्हाला, तुमची लायकी कळते, तुमची लायकी कळते. तुम्ही बघा, तुम्ही मुलांशी बोलत असाल तर तुम्हाला अजिबात हेजिटेशन नसतं, कसं पण काय पण धांगड धिंगा करून बोलू शकतात, बरोबर आहे. पण जेव्हा तुम्हाला मुलींबरोबर बोलायचं असतं तेव्हा बघा किती तुम्ही चापून चोपून सगळं बोलत असता, बरोबर आहे. अनलेस अँड अँटील जोपर्यंत गोष्टी पुढे जात नाही, बरोबर आहे. सो ते टार्गेट ठेवून तुम्हाला जगायचं असतं, त्यासाठी तुम्हाला देवाचं आभार मानायचं असतं. आभारावरती बोललो आपण, आता देवाला मागायचंय, मागताना सुद्धा नीट मागायचं. कृपया ते मुलीवरती आलं तर मी पुस्तक जरा स्लिप झालं माझं डिस्कशन. मुलीला कधी असं म्हणता का तुम्ही प्लीज माझ्यावरती प्रेम करणार, असं म्हणलं तर थोबाडत देईल तुमच्या आणि ती तुमच्याबरोबर प्रेम करणार नाही. तुम्हाला तिला दाखवावं लागेल तुमच्यामध्ये काहीतरी गट्स आहेत, तुमच्यामध्ये काहीतरी गट्स आहेत ते तुम्हाला दाखवावं लागेल. आणि म्हणून मी म्हणतो की जेव्हा देवाला मागायचं तेव्हा हक्काने मागा, मला पाहिजे, मी हे करणारच, मला हे करायचंच, मला व्यावसायिक बनायचंच आहे, मला व्यावसायिक बनण्यासाठी मला इंग्रजीचं नॉलेज पाहिजे, मला व्यावसायिक बनण्यासाठी मला एक्सप्रेशन पॉवर पाहिजे, मला व्यावसायिक बनण्यासाठी मला प्रोडक्टची आयडिया पाहिजे. परवाच्या आयडियाच्या कन्सेप्टमध्ये त्या प्रोग्राममध्ये आपण बोललोच त्याच्यावरती. मला IAS बनायचं आहे तर मला हे यायलाच पाहिजे आणि हे मिळेलच असं मागा देवाला, देव तुम्हाला देणार. दुसरी जी महत्वाची गोष्ट मला तुम्हाला हे सांगायची, देवाला मागत असताना तुम्ही देवाला मागत असताना तुम्ही मोठ्या मनाने तुम्ही मागा, देव हे तुम्हाला देईल आणि देवाचा आभार मानायला शिका, तो तुम्हाला देत राहील.
आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जे घडता, तुम्ही ज्या पोझिशनला असता ते कोण ठरवतं? तुमची अख्खी बॉडी ठरवते, तुमचे लुक्स ठरवतात, तुमचा शेप कसा आहे ते ठरवलं जातं, तुम्ही किती पैलवान आहात ते ठरतं नाही. कोण ठरवतं? तुमचा माइंडसेट. तो माइंडसेट ठरवण्यासाठी एक रायटर आहे, त्या रायटरने थॉमस एरिक्सन नावाचा एक रायटर आहे, त्याने माणसाच्या चार क्वालिटी सांगितल्यात. हे सांगतो आणि मी थांबणार आहे. चार माणसाचे प्रकार सांगितले. मला एकेका माणसाचा प्रकार तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल तो सांगायचा मला. पहिला माणूस आहे रेड पर्सन, दुसरा ब्लू पर्सन, तिसरा येलो पर्सन, चौथा ग्रीन पर्सन. रेड पर्सन कसा ओळखायचा मला सांगा. इथल्यापैकी किती लोक आहेत की जे प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये डायरेक्ट जाऊन बोलू शकतात? हात वरती करा. बरं, किती लोक आहेत की नाही प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये मला जायला भीती वाटते? कोणाला वाटत नाही भीती? ओके. सो जो माणूस अग्रेसिव्ह असतो, ज्याचं मन सतत असं काहीतरी सांगतं, मला काहीतरी करायचं आहे, मी कोणाकडून काहीतरी करून घेणार आहे, आणि मग त्याचं मन त्याला तसं लीडर बनवतं. म्हणून मन असं शक्तिशाली तुम्हाला बनवायचं की मला काहीतरी करायचं. दुसरा असतो येलोवाला, त्याला बोलायला आवडतं, माझ्यासारखं, सरांसारखं, मला जे माहिती ते मला सांगायला पाहिजे, मला जे माहिती ते लोकांच्या फायद्याचं झालं पाहिजे, आणि मला जे माहिती ते मी बोललंच पाहिजे. मग ते समोरच्याला कळो नाही कळो आपलं बोलत राहायचं. असं पण काही लोक असतात, ते असतात येलो प्रकारचे लोक, त्यांना दुसऱ्यांचं ऐकायचं नसतं आणि मग ते लोक बऱ्याच वेळा वादामध्ये पण येतात. तिसरा असतो ग्रीन नावाचा माणूस. काय दुनिया कुठं इकडची तिकडचं जाऊ दे, काही फरक पडत नाही, मी आपलं जगत राहणार आहे, मी आपलं शेती करतोय, मला शेती करू द्या, मी आपला IAS officer आहे, मला माझ्या तेवढ्या जिल्ह्यापुरतं बघू द्या, मला बाकीचं काही घेणं देणं नाही, मोदी कुठं गेले, डोनाल्ड ट्रम्प काय बोलला, मला काय करायचं नाही, इलान मस्कनी काय केलं, मला काय करायचं नाही. असाच असतो तो ग्रीन माणूस. काही फरक पडत नाही, राज सर काय बोलले, भाऊसाहेब जंजिरे काय बोलला, काय फरक पडत नाही, आपण उद्या बघूया कसं जगायचं. That is a green person. आणि yellow, last the blue person. Blue person हा ऑलवेज विचार करतो, अरे भाऊसाहेब जंजिरे असं बोलला की मी कर्जतला होतो, मी कर्जतला शिकलो, दादा पाटीलला शिकलो, माझा एवढा मोठा व्यवसाय आहे, माझे ऑफिसेस भारतामध्ये 3-4 ठिकाणी आहेत, माझे 400 लोक काम करतात, माझ्याकडे अनेक प्रकारचे प्रोडक्ट्स मी विकतो, असं काय शक्य आहे का? मग ते खरं खरं बोललं का? त्याचं सर्चिंग करणार, पूर्ण रिसर्च करणार. राज सर बोलले की काय थेरी सांगितली सरांनी मगाशी आपली त्याची वॉटरची थेरी सांगितली, हे खरं आहे का, ते सर्च करणार. अशा प्रकारची माणसं असतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारची माणसं तुमच्या अवतीभोवती तुम्हाला ठेवायची असतात. आणि पुन्हा एकदा जाता जाता मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर टार्गेट ठेवा. टार्गेट वेग नको, वेग नको. वेग म्हणजे काय?
मला जर समजा 5 कोटी रुपये कमवायचे असतील तर फिक्स केले पाहिजे, 5 कोटी 5 कोटी 5 कोटी 5 कोटी. मला फक्त पैसे कमवायचे असं नाही. मला जर 90% इंग्लिशमध्ये मार्क्स मिळवायचे असेल तर 90% 90% 90% असं फिक्स करा आणि त्या दिशेने तुम्ही तुमचे प्रयत्न करा. आणि तुमचं मन जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतंय की मी विदारक झालोय तेव्हा तेव्हा परमेश्वराचे आभार माना. सकाळी लवकर उठा, मॉर्निंग मिरॅकल करायला शिका. जो सकाळी लवकर, रात्री लवकर झोपतो, सकाळी लवकर उठतो, लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य धन संपदा लाभे या हिशोबाप्रमाणे मॉर्निंग मिरॅकल तुम्ही करायला शिका. दुसरं एक पालकांनी आणि शिक्षकांनी जाता जाता एक महत्वाचं वाक्य माझं राहिलं सांगायचं ते सांगतो, ते अत्यंत महत्वाचं आहे. मुलांची मनं घडवण्यासाठी पालकांची आणि शिक्षकांची मनं सुद्धा अत्यंत मोठी असायला पाहिजे. एक रिच डॅड पुअर डॅड नावाचं एक पुस्तक आहे. ते पुस्तक जर पालकांनी वाचलं आणि मुलांना जर वाचायला सांगितलं, त्याच्यामध्ये पालकाचं मन हे पहिल्यांदा सांगतं की माझ्या मुलाला मला मोठं करायचं आहे, त्याला श्रीमंत करायचं आहे, मला त्याला गरीब ठेवायचं नाही. मग त्या श्रीमंतीसाठी त्या मुलाने कसं वाढलं पाहिजे, त्याला काय शिक्षण दिलं पाहिजे, याचा मूलमंत्र त्या पुस्तकामध्ये दिला आहे. असे प्रकारचे रिच डॅड आपल्याला, रिच पालक आपल्याला इथं बनणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठे या मुलांची मन स्वस्थ होतील, ते स्टेबल होतील आणि मग त्यांनी ठरवलेले जे काही कर्तव्य आहे, त्यांनी ठरवलेले जे ड्रीम आहेत ते अचीव करू शकतील. मला या ठिकाणी आपण पुन्हा पुन्हा येण्याची संधी तुम्ही दिली, बोलण्याची संधी दिली आणि माझ्या कर्जत परिसराच्या इथल्या DADA PATIL MAHAVIDYALAYA असेल किंवा इथं कन्या विद्यालय असेल, महात्मा गांधी विद्यालय असेल, इथे सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर, त्यांच्या शिक्षकांच्या समोर बोलण्याची तुम्ही सगळ्यांनी मला संधी दिली आणि माझे तोडके मोडके विचार मांडायची मला या ठिकाणी तुम्ही परवानगी दिली, याबद्दल मी आपला आभार मानतो. जाता जाता आपल्याला एवढं सांगू इच्छितो की या परिसरामध्ये पिंपळी म्हणून गाव आहे, तिथं माझी फॅक्टरी आहे. तिथे आम्हाला अनेक प्रकारचे तरुण मुलं ज्यांना खऱ्या अर्थाने काहीतरी टेक्निकल काम करायची इच्छा आहे, ज्यांना काहीतरी मार्केटिंग करायची इच्छा आहे, ज्यांना काही HR मध्ये काम करायची इच्छा आहे, ज्यांना काही इंटरनॅशनल बिझनेसमध्ये काम करायची इच्छा आहे, अशा लोकांची आम्हाला गरज असते. तुम्ही कधीही आमच्या hr@indotechindustries.com या मेल IDवरती आपला रेझ्युम पाठवू शकता. तिथे फॅक्टरीमध्ये येऊन तुम्ही तुमचा रेझ्युम सबमिट करू शकता. आम्हालाही लोकांची गरज आहे आणि तुम्हाला जर आमच्याबरोबर ग्रो व्हायचं असेल तर आम्ही तुमच्याबरोबर ग्रो व्हायला तयार आहोत. त्या याबरोबरच मी माझं या लांबलेलं माझं व्याख्यान थांबवतो. धन्यवाद. Thank you very much.